नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला नागपूर हिवाळी अधिवेशन मध्ये होलार समाज बांधवाच्या वतीने विशेष मागणी घेऊन मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला महाराष्ट्रामधून अनेक लोक उपस्थित होते. होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे, बार्टी मार्फत उद्योजक तयार करण्यासाठी योग्य मार्गदर्शन देण्यात यावे, संत रविदास महामंडळातील जाचक अटी शिथिल करण्यात यावे, होलार समाजाला वसतिगृह मिळणे, होलार समाजाची घरे ज्या ज्या शहरात असतील त्या भागात घरकुल देण्यात यावे, अशा मागण्यांचे निवेदन श्री सचिन आयवळे यांनी श्री संजय राठोड वन विभाग राज्यमंत्री मुंबई, सुधाकर खाडे कामगार राज्यमंत्री मुंबई यांना दिले. तसेच इतर संबंधित मंत्रींना निवेदन देण्यात आले. या निवेदनानंतर नागपूर हिवाळी अधिवेशन मध्ये माननीय आमदार राम सातपुते यांनी होलार समाजाचे प्रश्न उचलून सभागृहामध्ये मांडले. त्याकरिता विशेष होलार समाज बांधवकडून सचिन आयवळे यांनी त्यांचे आभार मानले, अशी माहिती संतोष कांबळे, मंगेश केंगारकर यांनी दिली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
आज पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी भारतीय होलार समाज क्रांती दल यांचा मोर्चा नागपूर विधानसभेवर घेण्यात आलेला आहे. मागणी अशी आहे की होलार विकास महामंडळ मिळालंच पाहिजे, होलाराला स्वतंत्र वसतिगृह मिळालं पाहिजे, बार्टीच्या मार्फत होलार समाजातील युवकांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून मार्गदर्शन करून उद्योगासाठी त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. संत रोहिदास आर्थिक महामंडळामध्ये जी काही जाचक अटी आहे कर्ज प्रकरणामध्ये ते रद्द केले पाहिजे. अशा मागण्या घेऊन आज आम्ही विधानसभेवर आलेलो आहे. ही मागणी घेऊन संबंध महाराष्ट्र याला निरोप देतो की सर्व होलार समाजाने एकत्र येऊन आपल्या मागण्यासाठी संघर्ष केला पाहिजे. जोपर्यंत आपण संघर्ष करणार नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळणार नाही. हे मिळवासाठी आज रोजी आपण विधानसभेवर मोर्चा घेतलेला आहे. या माध्यमातून मी संबंध महाराष्ट्राला निरोप देण्याचा प्रयत्न करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.